नमस्कार मंडळी, आपण बनवूया बिना वाटण बनवता चिकन ग्रेव्ही कशी बनवायची. दहा मिनिटात आपली भाजी रेडी. आपण या पद्धतीने बनवून बघा, खूप छान टेस्टी होते आणि झटपट होऊन जाते. बिना वाटण बनवता चिकन ग्रेव्ही हॉटेल स्टाईल तुम्हाला तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छान टेस्टी. आपण बाजरीच्या भाकरीसोबत पण खाऊ शकतो. त्यासाठी चिकन घेतलं आहे, आपले घरगुती मसाले घेतले आहे, मीठ, मसाले, हळद, मटन मसाला, गरम मसाला, सगळ्या प्रकारचे गरम मसाले, लसूण, अद्रक, कोथिंबीरची फक्त पेस्ट बनवून घेऊया. लसूण, अद्रक, कोथिंबीर आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे एकदम छान होते, साधी सोपी, बिना मसाल्याची जास्ती. कांदा कट करून घेतला आहे उभा आपण, टोमॅटोची प्युरी घेतली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आपण आता याची पेस्ट बनवून घेतली. कुकर तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये तेल तापलं आहे, त्यामध्ये आपण सर्व गरम मसाले आपण टाकून घेऊया, छानपैकी तळून घेऊया. त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आपण उभा चिरून व्यवस्थित. मोठे दोन कांदे घेतले आहे आपण, तो मीडियम असेल तर तीन घ्या. लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली आहे त्यामध्ये. एकदम साधं सोपं चिकन आहे, तुम्ही घरगुती पण बनवू शकता एकदम छान पद्धतीने, कमी ग्रेव्हीचं. त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. आपण टोमॅटो कट करून सुद्धा टाकू शकता, प्युरी न बनवायचं नसेल तर, पण प्युरीमध्ये थोडीशी घट्ट ग्रेव्ही होते, त्यामुळे आपण टोमॅटोची प्युरी टाकली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे मसाला परततानाच, कोथिंबीरने त्याची छान टेस्ट येते. आता आपण एक साईडला सगळे मसाले डिशमध्ये काढून घेऊया. आपला खानदेशी मटण मसाला, आपल्याकडे जो पण मस मटण मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. मिरची, हळद, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला, अशा पद्धतीने तुम्हाला चवीनुसार मग मसाले घ्यायचे आहे. आपल्या सगळे ते परतवून घ्यायचे आहे छानपैकी. आता टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे तेलामध्ये कांद्यासोबत पाच ते दहा मिनटं परत परतवून घ्यायचे आहे. एकदम साधी सोपी भाजी आहे, पंधरा ते वीसच मिनटं लागतात या भाजीला. त्यामध्ये आता आपण चिकन टाकून घेऊ. चिकन पण व्यवस्थित छानपैकी परतून घ्यायचं पाच मिनटं.
पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामध्ये झटपट होणारी भाजी तुम्ही घरी कधीही बनवून बघा, साधी सोपी बिना वाटणाची. एकदम छान परतून झाला आहे आपला आता चिकन. थोडंसं तेल जास्तीच टाकायचं त्यामध्ये. त्यामध्ये आपण आता पाणी गरम करून घेतलं आहे, ते टाकून घेतलं आहे. पाणी गरम करून त्यामध्ये टाकायचं आहे, मग त्यामुळे त्यामुळे पटकन भाजी शिजते. बघू शकता अशा पद्धतीने भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. त्याच्या आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. दोन शिट्ट्या झाल्या की भाजी आपली तयार झाली आहे. अशा पद्धतीने ग्रेव्ही रसा तुम्हाला किती पाहिजे त्या पद्धतीने टाकायचा आहे. बघू शकता एकदम छान टेस्टी. आपण तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, त्यासोबत कांदा घेतला आहे. एकदम छान होते अशी भाजी बिना वाटणाची, एकदम साधी सोपी रेसिपी. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आहे. आपली कोथिंबीर राहिली होती टाकायची, त्यामुळे आपण आता कोथिंबीर टाकून घेतली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.